सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सर्वांनीच मतदानाचा निर्णय करूया, असे म्हणत कराड दक्षिण स्वीप पथकाच्या माध्यमातून कराड शहर व परिसरात मतदान जनजागृती करण्यात आली. यामध्ये भव्य रांगोळ्या व पटनाट्यातून मतदान जनजागृती करण्यात आली. फलटण कोरेगाव मतदारसंघातील प्रचारसभेत अजित पवार यांनी महाविकास आघाडीवर सडकून टीका केली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार सचिन कांबळे यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत त्यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधला. श्रीमंत लोक विकायला भारी आहेत. त्यांनी दूध संघाचे वाटोळं केले, कारखान्यांची जागा विकली. श्रीमंत राजे तुम्ही आमदार कसे होता ते मी बघतोच, असे आव्हानही अजित पवार यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांना दिले. तसेच दम असेल तर आमदारकीला लाथ मारा, असंही अजित पवार रामराजे नाईक निंबाळकर यांना उद्देशून म्हणाले. माण मतदारसंघात भाजपचे आमदार जयकुमार गोरे चौथ्यांदा विजयासाठी निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी आमदार प्रभाकर घारगे रिंगणात उतरले. या ठिकाणी घारगे यांच्या पाठीशी मोठ्या नेत्यांची ताकद उभी आहे. जयकुमार गोरेंच्या विरोधात सर्वपक्षीय नेते एकवटले आहेत, पण आघाडीतील नाराज शेखर गोरे यांची भूमिका निर्णायक ठरेल. ते कोणाच्या पारड्यात मते टाकणार की बंधूंच्या पाठीशी उभे राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सातारा शहराची हद्दवाढ करून त्रिशंकू भाग विकासाच्या प्रवाहात आणला. साताऱ्यात मेडिकल कॉलेज सुरू केले. कास धरणाची उंची वाढवून पुढील 50 वर्षाचा पाणी प्रश्न कायमचा मिटवला. रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते करण्यावर भर दिला आहे. सातारा शहराचा कायापालट करताच सातारकरांच्या सर्व प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी वाटेल ते करू. सातारकरांसाठी विकासाचे आणखी नवे पर्व उभारू, असा शब्द सातारा जावली मतदारसंघातील भाजप उमेदवार आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिला. सातारा शहरात आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रचारार्थ पदयात्रांचा धडाका सुरू झाला असून अदालतवाडा, वाघाची नळी, पटवर्धन बोळ, कमानी हौद, कुपर कारखाना ते नगरपालिका, शाहू चौक अशी पदयात्रा काढण्यात आली. यावेळी ते बोलत होते.
माण तालुक्यातील गोंदावले बुद्रुक ते म्हसवड रस्त्यावर कारचा भीषण अपघात झाला. यामध्ये दिघंची गर्ल्स हायस्कूलच्या पर्यवेक्षिका जयश्री रामचंद्र देशमुख वय 56 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर कारमधील त्यांचे पती रामचंद्र निवृत्ती देशमुख वय 63 राहणार दिघंची, तालुका आटपाडी हे जखमी झाले. रविवारी दुपारी 2च्या सुमारास हा अपघात झाला. देशमुख दाम्पत्य दिवाळी सुट्टीसाठी त्यांचा मुलगा नाट्य अभिनेता रोहित देशमुख यांच्याकडे गेले होते. गेल्या 10 वर्षापासून विकासापासून वंचित असलेल्या कोरेगाव मतदारसंघातील विकासाचा बॅकलॉग आमदार महेश शिंदे यांनी फक्त 5 वर्षात भरून काढला. त्यांनी मतदारसंघामध्ये केलेली कामे पाहून त्यांच्या कामाचे कौतुक वाटते. चुकीच्या लोकांना निवडून दिले तर 5 वर्ष विकास कामापासून वंचित राहावे लागेल, असे प्रतिपादन खासदार उदयनराजे भोसले यांनी केले. कराड शेती उत्पन्न बाजार समिती यांच्या वतीने यावर्षी 19वे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शन व कृषी महोत्सव यावर्षी तांत्रिक अडचणीमुळे लांबणीवर गेले आहे. राज्यात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नोव्हेंबरऐवजी डिसेंबर 2024 या महिन्यात महोत्सव होणार असल्याची माहिती बाजार समिती सभापती प्रकाश पाटील यांनी दिली. विधानसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने 255 फलटण विधानसभा मतदारसंघात मतदारांमध्ये मतदानाबाबत जनजागृती व्हावी व मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी बाईक रॅलीचे आयोजन केले होते. स्वीप टीम, नगरपरिषद, लायन्स क्लब, श्रीमंत छत्रपती शिवाजी वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती बाईक रॅलीचा शुभारंभ शुक्रवारी झाला. लोकसभा निवडणुकीवेळी आर्थिक तरतुदी नसताना नीरा देवधर कालव्याचे काढलेले टेंडर निवडणूक संपताच रद्द झाले. असाच फसवा विकास या मंडळींनी केल्याचे त्यांना मतदान कराल तर खऱ्या विकासापासून वंचित राहाल, असे प्रतिपादन दीपक चव्हाण यांनी केले. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार दीपक चव्हाण यांच्या प्रचारार्थ विडणी, तालुका फलटण येथे जाहीर सभा झाली. त्यावेळेस ते बोलत होते.
विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने सातारा विधानसभेची उमेदवारी डावलल्याने नाराज असलेले शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी फलटण तालुक्यातील साखरवाडी येथील कार्यक्रमात ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश केला. यामुळे निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात सातारा जावलीचे समीकरण बदलले आहे. यामुळे ठाकरे गटाचे उमेदवार अमित कदम यांना मोठा धक्का बसला असून त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. सचिन मोहिते यांनी शिवसेना प्रवेश केल्यानंतर त्यांना उपजिल्हाप्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. मित्राशी मस्करी करताना छऱ्याचे बंदुकीचा चाप ओढला गेल्याने त्यातून सुटलेला छरा लागून गंभीर जखमी झालेल्या नावडी तालुका फलटण येथील युवकाचा उपचारादरम्यान शनिवारी पहाटेच्या सुमारास मृत्यू झाला. या प्रकरणी मल्हारपेठ पोलिसांनी एकास अटक केली आहे. प्रसाद वामन जामदार, वय 27, राहणार नावडी, तालुका पाटण असे मृत झालेल्या दुर्दैवी तरुणाचे नाव आहे. तर या प्रकरणी धनाजी अनिल कोळी यास पोलिसांनी अटक केली आहे.